Update बातम्यांमध्ये रहा अप टू डेट.
तिरूपतीमधील पद्मावती देवीला सोलापूरच्या पद्मशाली बांधवांनी अर्पण केली माहेरची साडी. सोलापूर तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे 30 नोव्हेंबर रोजी झालेल्या ब्रह्मोत्सवात सोलापूरच्या पद्मशाली बांधवांनी माहेरची साडी अर्पण केली. पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेतर्फे आयोजित कार्यक्रमात ही साडी अर्पण करण्यात आली. या संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी, सचिव अजय पोन्नम, खजिनदार नागेश सरगम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झाला. भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत. तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. या उत्सवात गत 15 वर्षापासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. यंदा हा उत्सव 30 नोव्हेंबरला झाला. यामध्ये देशभरातील अनेक पद्मशाली समाज बांधवांसह सोलापुरातील 15 जोडपी सहभागी झाले होते. यावेळी दत्तात्रय पोसा, बालाजी वडलाकोंडा, ब्रह्मोत्सव संस्थेच्या महिला विभाग प्रमुख स्वाती चिटकेन, चंद्रशेखर सरगम, शेखर बिंगी, जयंत कोंडा, श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास बिर्रू, श्रीनिवास गुर्रम, मनोहर गुर्रम, नरेंद्र आडम, गोवर्धन कुरी, दामोदर पासकंटी, संजय चाटला, श्रीनिवास कांचन आदी उपस्थित होते. पद्मावती देवी पद्मशाली असल्याचे प्राचीन दाखले. भगवान व्यंकटेश्वर यांच्या पत्नी महालक्ष्मी स्वरूपिणी देवी पद्मावती या स्वतः मी पद्मशाली असा गर्भगृहातून आवाज दिल्याचे पुरातन दाखले आहेत. त्यामुळे पुरातन काळापासून पद्मावती देवीला साडी चोळी ओटी भरण करण्याचा बहुमान पद्मशाली वंशीयांचा कायम आहे. तशी नोंद ताम्रपटात असून तो ताम्रपट आजही तिरुपती देवस्थानाकडे उपलब्ध आहे, हे विशेष.
Update बातम्यांमध्ये रहा अप टू डेट.